नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, ऐका हो ऐका या कार्यक्रमामध्ये मी navnath dhame आपलं सहर्ष असं स्वागत करतो. तर मित्रांनो, आता नुकतेच UPSCचे रिझल्ट लागलेले आहेत आणि आपण सर्वांनी न्यूज ऐकले असेल, पाहिले असेल की एका मेंढपाळाचा मुलगा बिरुदेव हा IPS अधिकारी झाला. खरं तर एखादा गरिबाचा मुलगा, एखाद्या शेतकऱ्याचा मुलगा, एखाद्या शेतमजुराचा मुलगा जेव्हा IPS अधिकारी होतो ना, ही गोष्ट, ही बाब नक्कीच प्रचंड अभिमानाची असते. परंतु मित्रांनो, IPS अधिकारी झाल्याच्या नंतर यांची पुढची लाईफ नेमकी कशी असते, यांची कामाची पद्धत नेमकी कशी असते, हेच आपण जाणून घेणार आहोत एक अशा IPS अधिकाऱ्याकडून की ज्या माणसानं आपल्या पोलीस हयातीत एकदाही कधीही लाच घेतली नाही, श्रीमंत लोकांचे पैसे घेऊन त्यांची बेकायदेशीर कामं कधी केली नाहीत किंवा राजकीय पुढाऱ्यांच्या पुढं हुजीहुजी करत त्यांची सलामी कधी केली नाहीये. सर्वसामान्य माणूस देखील कुठलीही अपॉइंटमेंट न घेता थेट त्यांना जाऊन भेटू शकत होता, कारण इतकी माणुसकी त्या माणसाने निर्माण केली. कारण त्या माणसाने IPS असल्याचा माज, रुबाब आणि थाट कधीच सर्वसामान्य माणसांवरती चालवला नाहीये. हा, पण गोरगरिबांसाठी मसीहा असलेला हा माणूस गुन्हेगारांसाठी मात्र कर्दन काळ होता. आजही त्यांचं फक्त नाव ऐकलं तरी भले भले गुन्हेगार च च च च कापतात. तर मित्रांनो, स्वागत करूयात अशाच डॅशिंग IPS अधिकारी दत्तात्रय मंडलिक अर्थात DM यांचं. सर, सर्वप्रथम आमच्या ऐका हो ऐका या शोमध्ये आपलं सहर्ष असं स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, साधारणतः 1988 ते 2020 असा एकूण 32 वर्ष आपण पोलीस सेवेला दिलेले आहे. तर यामध्ये तुम्हाला अनेक आव्हानात्मक प्रसंगाला सामोरं जावं लागलं असेल, अनेक संकटाला सामोरं जावं लागलं असेल, मोठमोठ्या गुन्हेगारांना सामोरं जावं लागलं असेल.
यस.
तर याच्यामध्ये तुम्ही ड्युटी जॉईन केल्याच्या नंतर सगळ्यात सुरुवातीला कुठल्या प्रसंगाला सामोरं जावं लागलं?
पण सुरुवातीच्या काळात पोलीस खात्यात आल्यानंतर जे काही प्रसंगाला सामोरं जायची वेळ येते, असे काही प्रसंग आहेत. त्यातला एक कोल्हापूर जिल्ह्यातला माझा सुरुवातीच्या काळातला जनतेशी निगडीत असलेला प्रश्न आहे, तो मी थोडक्यात आपल्याला सांगतो. तर पहिल्या पोस्टिंगमध्ये 1990ला मी जॉईन झालो.
कोल्हापूर शहरचा DYSP म्हणून. तर साधारण हा 1992 डिसेंबर आणि 1993 जानेवारी फेब्रुवारीचा हा पिरियड आहे. त्यावेळेला साधारणप्रमाणे बाबरी मशीद हा विषय त्याच्या अगोदर 2-4 वर्षापासून मोठ्या प्रमाणावर गाजत होता. त्याचं डिमॉलिशन करण्याबाबत वेगवेगळे कारसेवकाचे आंदोलन त्यावेळेला झाले होते. अख्ख्या इंडियामध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया त्यावेळेला उमटत होत्या, कायदा सुव्यवस्थेचे प्रश्नही निर्माण होत होते आणि त्या दृष्टिकोनातून अगोदरच वरिष्ठाच्या हिंट होत्या, सूचना होत्या आणि सर्व लेवलवर काळजी हे पोलीस खातं घेत होतं. आणि असं जर खरोखरच बाबरी मशीद जर उद्ध्वस्त झाली तर त्याची प्रतिक्रिया काय उमटू शकते याचा अंदाज मला थोडासा एक पर्सनल लेवलला घेतला. आणि जर झाली तर आपले पुढचं नियोजन काय पाहिजे, होणार नाही होणार,
म्हणजे तुम्हाला आधीच माहित होतं की बाबरी मशीद पडणार आहे.
पडू शकते आणि जर पडली तर दोन ऑप्शन प्रत्येक गोष्टीला आहे. आंदोलन चालू आहे, मोठ्या प्रमाणात अख्ख्या इंडियातून कारसेवक तिथं जात आहेत, त्या पद्धतीचं वातावरण तयार झालेलं आहे. माझा एक थोडासा शहराच्या मर्यादेत सर्व प्लॅन तयार होता आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न घडू नये, कुठलीही जीवितहानी किंवा वित्तहानी होऊ नये याच्या दृष्टिकोनातून माझं बंदोबस्ताचं प्लॅनिंग, नियोजन, patrolling, manpower, day night precaution या सर्व गोष्टी चालू होत्या. आणि बाबरी मशीद पडली त्याच्यानंतर संपूर्ण उद्रेक सुरू झाला.
संपूर्ण अगदी देशभरातच दंगली उसळल्या.
देशभरात दंगली कोसळल्या, कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण झाले. अशा प्रसंगी माझी अगोदरची तयारी असल्यामुळं बाबरी मशीद पडल्यानंतरचे कोल्हापूर शहराच्या मर्यादेत कुठलाही मेजर इन्सिडेंट घडला नाही आणि हा प्रसंग घडला नाही आहे, सर्व व्यवस्थित आहे, सर्व खबरदाऱ्या घेतलेल्या आहेत. या सर्व गोष्टीची त्यावेळेला आमचे SP होते सुनील वैद्य नावाचे पोलीस अधीक्षक होते आणि कलेक्टर जैन नावाचे होते त्यावेळेला. तर SP साहेबाच्या चेंबरमध्ये सहज गेलो मी आणि आम्ही बसलो आणि आम्ही एक समाधान व्यक्त केलं का अरे भाऊ इकडे हे झालं, तिकडे ते झालं, तिकडे ते झाले, कोल्हापूरमध्ये आपल्याकडे काही नाही, असं एक समाधानाची चर्चा दोघात चालली.
हा, म्हणजे सगळीकडे दंगलग्रस्त परिस्थिती असताना कोल्हापूर मात्र शांत आहे, याचा एक पोलीस अधिकारी म्हणून तुम्हाला नक्कीच समाधान.
हां, ते एक समाधान होतं. आणि त्यांनी चहा सांगितला, साहेबांनी चहा सांगितला, चहा समोर आला, चहा घेतला. चहा घेतो नाही तर अर्धा कप, तेवढ्यात एक फोन साहेबांच्या बाजूला, पूर्वी काही मोबाईल वगैरे नव्हते जवळजवळ, खणखणला.
लँडलाईन.
साहेबांनी फोन घेतला आणि त्यात त्यांच्या एक्सप्रेशनवरून मला असं ओळखलं का काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. त्यांनी फोन ठेवला तसाच खाली. तर मला म्हणे महालक्ष्मी मंदिरात कोल्हापूरच्या बॉम्बस्फोट झाला म्हणून.
अरे बा,
आता बॉम्बस्फोट म्हटल्यानंतर हा मोठा धक्कादायक. साहेबाला म्हटलं मी निघतो पुढे, आपण या पाठीमागून.
बरं, त्यात परत मंदिरात झालाय.
हो, मंदिरात.
हा, हो,
ह्या एक सेन्सिटिव्ह ना भाग विषय, दुसरीकडे कुठं होणं हा भाग वेगळा होता. मंदिरात झाला, जनतेशी निगडीत भावना अटॅच आहेत त्याच्यामध्ये आणि त्याची रिॲक्शन ही मोठी येऊ शकते, आम्हाला जाणीव झाली त्याची. तशाच रीतीने ताबडतोब तिथून मग कलेक्टर साहेबांना फोन केला, SP साहेबांनी, असं असं इन्सिडेंट झालं, आम्ही निघतोय आणि आपण तिकडे आलं तर बरं होईल.
तर त्या दरम्यान मग मी पुढे निघालो पटकन, आहे त्या परिसरात अर्धा कप चहा तसाच ठेवला. तर त्या ठिकाणी निघालो पुढे, तर तोपर्यंत मी पोलीस यंत्रणा एक्स्ट्रा अजून अलर्ट केली होती. महालक्ष्मी मंदिराकडे जास्त फोर्स लावा, मॅनपॉवर सर्व, इतर काही आम्ही रिझर्व्ह पोलीस ठेवले होते तर तिकडे पाठवले. मी पोचलो तर त्या ठिकाणी जेवढे दरवाजे आहेत महालक्ष्मी मंदिराच्या कंपाऊंडचे, त्या अक्षरशः प्रत्येक दरवाजातून पब्लिकचे लोंढे. तोपर्यंत ही मीडियामधून माहिती किंवा सोशल मीडिया त्यावेळेला एवढा नव्हता, परंतु मीडियामधून इतर माउथ पब्लिसिटी, एकमेकाला फोन करून महा असं आलं.
झाला बॉम्बस्फोट झाला.
कंप्लीट कोल्हापूर आणि बाकीच्या देशभर राज्यभर ती बातमी तर पसरली, पण दरम्यानच्या काळात कोल्हापूरच्या लोकांना ही माहिती पटकन पडली आणि पब्लिक सर्व बाजूनी सर्व दरवाजातून मावणार नाही असं आतमध्ये पब्लिक यायला सुरुवात झाली महालक्ष्मी मंदिरामध्ये. हे पाहिल्यानंतर मला हवाक झाला, आता इथं काहीतरी गडबड होणार, आता हे आपल्या हाताच्या कंट्रोलच्या बाहेर जाणार. अशा रीतीने पब्लिकचे हा सेन्सिटिव्ह विषय होता, नाजूक विषय होता आणि त्याला तर टच झाला होता, त्यामुळं पब्लिकमध्ये 100% उद्रेक होणार, याचे रिॲक्शन येणार हे आम्ही मनात काढलं. ती परिस्थिती पाहिली त्या ठिकाणी काय झालं ॲक्च्युली ते पाहिल्यानंतर तेवढ्यात कलेक्टर साहेब आले, SP साहेब आले, त्यांनी पाहिलं आता काय करायचं, ह्याच्यावर निर्णय घ्यायला पुढची स्टेप काय घ्यायची. तर पुढं ऑफिसला जाऊन त्यात वेळ खर्च होईल म्हणून शिवाजी चौक तिथून काही ठराविक अंतरावर आहे कोल्हापूरचा, तिथं आमच्या तिघाच्या गाड्या लागल्या, आम्ही खाली उतरलो आणि तिघातच पब्लिकमध्ये त्या ठिकाणी चर्चा करत बसलो. बाहेरची देशातली परिस्थिती आणि राज्यातली परिस्थिती पाहता ज्या घटना घडत आहेत आणि इथं ही घटना घडलेली आहे, याच्यावर आपल्याला आता काय करायचं आहे. तर SP साहेबाचे माझं बोलणं झालं, कलेक्टर साहेबाचे माझं बोलणं झालं, जैन साहेब होते, माझा त्यांचा ते त्यांना 1-1.5-2 वर्ष कलेक्टर म्हणून काम केलं होतं त्यांनी, माझा दैनंदिन संपर्क होता आणि एकंदरीत माझी जी कामाची पद्धत वगैरे त्यांना थोडीशी अनुकूल होती किंवा माहीत होती. SP साहेब थोड्या दिवसापूर्वी आले होते, मला त्यांनी डायरेक्ट विचारलं की आता म्हणले याच्यावर काय निर्णय घ्यायचा आपल्याला. तर मी साहेबाला म्हटलं एक याच्यामध्ये आता एकच ऑप्शन आहे, त्याचा दुसरा काहीच पर्याय नाही, आपल्याला कर्फ्यू पुकारणं आहे, त्या परिस्थितीमध्ये आपल्याला कंट्रोल करावं लागेल, अन्यथा ही परिस्थिती हाताबाहेर जाईल आणि हाताबाहेर झाले कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आणि जीवितहानी वित्तहानी नाकारता येत नाही आहे. तेवढा माझा शब्द त्याने ऐकला. मला म्हणे तुम्ही आता मी ऑफिसला जाऊन ऑर्डर काढतो आणि तुम्ही आत्ताच्या आत्ता लगेच डिक्लेअर करा कर्फ्यू म्हणून. त्या कलेक्टर साहेबाच्या समोरच मी माझ्या गाडीतला वायरलेस सेटचा माईक घेतला आणि साहेबाच्या तिथूनच मी अनाऊन्स केलं की कोल्हापूर शहराच्या हद्दीमध्ये कर्फ्यू पुकारण्यात आलेला आहे, म्हणजे 144 कलम जे आपण म्हणत होतो कॉमन यूज केला जातो, 144 कलम लागू करण्यात आलेला आहे. कोणतेही संचालन, माणसाची मुवमेंट यापुढे शहरात होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि जी माझी यंत्रणा होती सर्व सेट होती ऑलरेडी. सर्व पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी रोडवर होते, एक्स्ट्रा अधिकारी रोडवर होते, सर्व गाड्या एक्स्ट्रा गाड्या रोडवर होत्या, त्यांच्या लाऊडस्पीकर गाडीवर होते, सायरन लावलेले रेडिओ होते. अगोदर माझी यंत्रणा फिट होती. पण त्या पद्धतीनं मी अनाऊन्स केलं आणि प्रत्येकाला अनाऊन्समध्ये असं सांगितलं की फक्त अर्धा तासाचा वेळ आहे, सर्वांना अगोदर तुम्ही माईकवर गाड्या फिरवा, पेट्रोलिंग करा आणि त्यामध्ये जनतेला आवाहन करा की असा असा इन्सिडन्स घडलेला आहे, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये म्हणून कर्फ्यू लावण्यात आलेला आहे, आपापल्या घरी निघून जाणे आणि घराच्या बाहेर निघू नये, अशा रीतीने आव्हानात्मक पहिल्यांदा बोला. अर्धा तासाच्या या लिमिटच्या पुढे जर हे सांगू नये, कोणी ऐकलं नाही तर बळाचा वापर करा, अशा रीतीने त्या सूचना होत्या. त्या पद्धतीने अनाऊन्समेंट त्यांनी केलं सुरू. कंप्लीट शहरामध्ये पोलीस स्टेशनच्या हद्दीत गल्लोगल्लीमध्ये गाड्या पोहोचल्या असतील. आणि मग साधारण थोडा वेळ गेला. वेळ गेल्यानंतर मग पोलिसांनी आपल्या किरकोळ किरकोळ लोकं राहिले रस्त्यावर, येणारे जाणारे त्यांना काहीच माहीत नाही, या घटनेचे गांभीर्य नाही, काय नाही, पोलीस काहीतरी सांगतात तेवढं. मग मात्र पोलिसांनी बळाचा वापर करायला सुरुवात केला. त्याच काळात काही संघटना लगेच रस्त्यावर आल्या होत्या आणि घोषणा द्यायला लागल्या होत्या. घोषणा उद्रेकात्मक होत्या, लोकांना भडकवणाऱ्या होत्या आणि कुठेतरी लोकांचे संघटित अगोदरच काही असं झालं तर काय होईल, तर त्या दृष्टिकोनातून त्यांचा त्यांच्या संघटनेचा क्राऊडही जमा करायला लागला.
म्हणजे दंगलीचा प्लॅनच होता यांचा.
हा त्याच्या पाठीमागे काय असेल, पण एक दोन ही घटना नाही घडत तर लोक जमा व्हायले, लोक जमायला लागले आणि निगेटिव्ह गोष्ट त्यांच्या चालू झाल्या होत्या. याचं एक होतं की आता हे काहीतरी करणार आहे. ह्या माझ्या कर्फ्यूच्या याच्यामुळं सर्व जे ऐकत नाही त्यांना पिकअप केलं, ताब्यात घेतलं पोलिसांनी आणि पोलीस स्टेशनला घेऊन गेले. अशा रीतीने साधारण अर्ध्या तासामध्ये अख्खं कोल्हापूर शहर आम्ही निर्मनुष्य करून टाकलं होतं. हे चालू असताना त्यावेळेला आमच्याकडून जो बळाचा वापर झाला होता, बरेच जण दुखावले गेले होते. कोल्हापूर शहरातले बरेच जण या घटनेत दुखावले होते आणि पब्लिक इन जनरल एक पोलीस प्रशासनाच्या विरोधात बोलायला लागलं होतं. बोलणं चालण्यातून पोलिसाबद्दलचा एक तिरस्कार, नकारात्मक भूमिका अशा रीतीने जाणवत होती मला. परत मी हा विचार माझ्या मनात सारखा घोळवायला लागला, आता काय करायचं. माझ्या मनात एक आयडिया येऊन गेली आणि ती आयडिया अशी येऊन गेली की आपण कुठंतरी पब्लिकच्यापर्यंत पोहोचवणं, डायरेक्ट, इनडायरेक्ट नाही, डायरेक्ट पोहोचणं आणि त्यांना रिअल वस्तुस्थिती काय आहे याची जाणीव करून देणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी SP साहेबाकडे गेलो. साहेबांना म्हटलं पब्लिक तर अगेन्स्ट आहे, आता काय करायचं काय करायचं म्हणजे त्यांनी विचारलं. म्हटलं माझ्या मनात काय आयडिया आहेत, म्हटलं आपल्याशी मी बोलतो. आणि त्यांना मी असं बोललो की साहेब आपण सिटी शहरामध्ये कॉर्नर मीटिंग सुरू करूया.
कॉर्नर मीटिंग म्हणजे?
कॉर्नर मीटिंग म्हणजे त्या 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 पॉकेटमधल्या लोकांना, त्या त्या भागातल्या अशा शहरातले 20-25 पॉकेट आयडेंटिफाय करायचे आणि त्या भागातल्या लोकांना रिअल वस्तुस्थिती सांगायची.
हा, अशा रीतीने मग कॉर्नर मिटिंग म्हणजे एक नगरसेवकाची हद्द आहे, त्यातले 2-3 पॉकेट आहेत, किंवा दुसऱ्या नगरसेवकाची हद्द आहे, किंवा एक मोठा गल्ली आहे त्या भागातली, अशा रीतीने. मग त्यामध्ये ॲज अ DYSP मी राहणार, प्रांत राहणार, तहसीलदार राहणार, सिनियर पोलीस इन्स्पेक्टर जे पोलीस स्टेशनचा प्रभारी अधिकारी राहणार, आणि त्यामध्ये अजून त्या भागातले प्रत्येक डॉक्टर, प्रतिष्ठित इंजिनियर, प्रतिष्ठित त्या भागातला नगरसेवक किंवा उच्च पदाधिकारी आणि सर्वसामान्य, असं एक काही लोकांची टीम तयार करायची आणि ती मग त्या ठिकाणी स्टेज लावायचे छोटंसं, खुर्च्या स्टेजमध्ये एक टेबल मांडायचा, 2-4 खुर्च्या ठेवायच्या आणि पब्लिकला आव्हान करायचं की या वेळेला तुम्ही या. त्याचा रिस्पॉन्स चांगला भेटायला गेला. मग आम्ही दररोजचा टाईमटेबल ठरवला राहायचा, आज संध्याकाळी 6 वाजता इथं मिटिंग, नंतर 7:30ला या ठिकाणी मिटिंग, 8:30ला या ठिकाणी, अशा 4 मिटिंगा कमीत कमी एका दिवशी आम्ही कव्हर केल्या. पब्लिक यायला लागलं, ऐकायला लागलं पब्लिक. मग त्यामध्ये माझा मुद्दा हा राहायचा की आमच्यावर तुम्ही नाराज आहे, लाठीचार्ज झाला असेल, तुम्ही दुखावले गेले असेल, तुम्हाला त्रास झाला, घरात थांबावं लागलं कर्फ्यूमुळे, घराच्या बाहेर मुवमेंट नाही आहे, काही वेळेला बराचसा अन्न पाणी दूध बा वगैरे याचा प्रश्न येतो, दवाखान्याचे प्रश्न, इमर्जन्सी वगैरे सर्वच बंद होतं ना त्यामुळे. मग अशा परिस्थितीत त्यांना सांगितलं की आम्ही ठीक आहे, हे झालं त्याच्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, नाही असं नाही, पण अशा परिस्थितीमध्ये आम्ही जर कर्फ्यू पुकारला नसता तर काय झालं असतं, तर कॅवस माजला असता, सर्व समाजकंटक आले असते, कायदा सुव्यवस्था बिघडली असती आणि कोणी कुठे येऊन पब्लिक रोडवर आला असता आणि मग कुठेतरी जाळपोळ, लुटालूट यासारखे प्रसंग आले असते आणि ते प्रसंग हाताळण्यासाठी पोलिसांना पुन्हा फायरिंग करावं लागलं असतं, काहीतरी मोठी ॲक्शन घ्यावं लागले असतं आणि ॲक्शनमध्ये चुकून सर्वसामान्य माणूससुद्धा एखाद्या पोलिसाच्या ॲक्शनमध्ये किंवा इतर गोष्टीमध्ये दगावला जाऊ शकतो किंवा समाजामध्येच काही एकमेकाचे दुश्मन असतात, ते त्याचे दुकानं लुटणार, आणखीन मारामारी करणार, समोरचे एक त्यांच्यातलाच ग्रुप असेल तो आणखी ॲग्रेसिव्ह होणार, माझी माणसं गेले म्हणजे ते गैरफायदा, आपसात स्टॅबिंग होणार, आपसात काहीतरी गुन्हे घडणार आणि त्याच्यात लोक मृत्युमुखी पडणार, समाजामध्ये भांडणं लागू शकतात.
म्हणजे त्याचा गैरफायदा घेणार.
म्हणजे असे अन्य फॅक्टर्स आहेत त्याला की त्याच्यामुळे ह्या गोष्टी घडू शकत होत्या. आणि मग त्यात एवढ्या मोठ्या जर घटना घडल्या असत्या, समजा कर्फ्यू नसता पुकारला आणि हे तुम्हाला फेस करावं लागलं असतं, कोणीतरी मयत झालं, कोणीतरी लुटालूट लागली, कोणातरी दुकानं लुटले, कोणा दुकानं जाळले आहेत, कोण जखमी झालं, कोण मृत्यू झालं, हे योग्य होतं की आम्ही साधारण तुम्हाला घरात बसवलं आणि लाठीचार्ज केला किंवा थोडं तो योग्य होता, दोन्हीतला फरक आम्हाला सांगा.
ते
अशा रीतीने आम्ही जवळजवळ 25-30 सभा या अख्ख्या कोल्हापूर कव्हर करून टाकलं आणि 4-5 पहिल्या दुसऱ्या दिवशीच वातावरण चेंज झालं आणि पब्लिकला आणि या सभेला नंतर मिटिंगावर गर्दीच जमायला लागली. आमच्या ह्या कॉर्नर मिटिंगला नंतर एखाद्या हॉलमध्ये घ्यायचो आम्ही मोठ्या किंवा रस्त्याच्या कॉर्नरला घ्यायचो, तर तिथं जागा मावत नव्हती, असे पब्लिकचा रिस्पॉन्स यायचा त्यावेळेला. आणि एक 4-5 दिवसात कंप्लीट न्यूट्रल हवामान झालं, वातावरण, आणि पोलिसांनी फार अतिउत्तम काम केलं.
कोल्हापूरच्या जनतेची कुठलीही जीवितहानी होऊ नाही दिली, वित्तहानी होऊ नाही दिली, आमचं प्रोटेक्शन केलं. अशा रीतीने एक जनतेमध्ये एक वेव पसरली आणि पोलिसांना जनतेने अक्षरशः डोक्यावर घेतलं.
म्हणजे सर, जेव्हा बाबरी मशीद पडली त्यावेळेस संपूर्ण भारतभर अक्षरशः दंगली पेटल्या, अत्यंत भयानक अशी परिस्थिती निर्माण झाली आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही कोल्हापूरमध्ये कसलाही अनुचित प्रकार न होऊन देता ही अत्यंत चपळाईने ही परिस्थिती हँडल केली. दुसरी गोष्ट मला तुमची एक अत्यंत भावली की शक्यतो सर्वसामान्य जनता ही पोलिसाला घाबरते, शक्यतो त्यांनी असाच पोलीस पाहिलेला असतो की रुबाब करणारा, थोडासा त्यांच्यावरती डेअरिंग करणारा. परंतु असं असताना सुद्धा ज्यावेळेस तुम्हाला ही परिस्थिती हँडल करताना बळाचा वापर करावा लागला आणि या बळाचा वापर केल्यामुळे सर्वसामान्य जनता आपल्यावर नाराज आहे हे तुमच्यातल्या माणसाला कुठंतरी खटकलं आणि म्हणून तुम्ही त्यांच्यात जाऊन अक्षरशः त्यांची माफी मागितली. सर्वसामान्य जनतेची माफी मागणारा पहिला पोलीस मी तुमच्या रूपाने पाहिला.
त्याच्यामध्ये माफ मागायला काहीच हरकत नाही ना, लोकांना त्रास झाला हे मान्य आहे,
गणवेशाच्या आतही असतो माणुसकीचा झरा आणि पोलिसातील माणूस तुम्ही जाणून घ्यावं जरा.
बरोबर आहे.